लातूर जिल्ह्यामध्ये शिवराम तालु, तालुक्यामध्ये उजेड या गावी अतिशय माणूस केला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे एका नऊ वर्षाच्या बालिकेवर एका चोपन्न वर्षाच्या वयोवृद्ध नराधमाने बलात्कार केलेला आहे आणि हे प्रकरण त्या ठिकाणी गावामध्ये दाबण्याचा प्रयत्न केला सुरुवातीच्या काळामध्ये गावातले लोक काही आले या आईवडिलांकडे आणि त्यांना पाया पडायला लावून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला होता ती बालिका आज का नी। तीशे तीशे भेंकर ती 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 या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी अक्षरशः अतिशय अतिशय म्हणजे भयंकर अवस्थेमध्ये आहे तिथे ट्रीटमेंट चालू आहे चाललायला अक्षरशः ताप आलेला आहे बोलता येत नाही अशा अवस्थेमध्ये आज ती गंभीर परिस्थितीमध्ये आहे आणि आज तीन दिवस झालं साध्या आरोपीला देखील त्या ठिकाणी पकडण्यात आलं नव्हतं परंतु आज मला माहिती भेटली की आज पकडले म्हणून अक्षरशः जो नातवाच्या वयाचा आहे दत्ता, दत्ता चिमन द्या नावाचा तो व्यक्ती नराधम या नराधमाने या मुलीला त्याच मेडिकल आहे या मुलीला धमाती दवाखान्यामध्ये गेली गोळी आणण्यासाठी तर डोकं दुखायला म्हणून आईनं तिला मेडिकल आणायला पाठवलं होतं मुळी आणि जेव्हा ती मेडिकलची गुळी आणायला गेली तेव्हा त्या नराधमाने तिला आतमध्ये बोलून त्याच मेडिकल वर वरच्या मारल्यावर नेऊन दार बंद करून कपडे काढून पाश्वि अत्याचार केलेला आहे ही जेव्हा हे नंतर ही जेव्हा मुलगी घरी रडत गेली किंवा गे घाबरलेल्या अवस्थेत गेली तेव्हा आईला सांगितलं की मला हे दुखतंय दुखतंय हो वगैरे त्याच्यानंतर त्या आईला कळलं आईनं बघितलं सगळं त्यानंतर आईच्या थोड्यावर लक्षात आलं किंवा इथं काहीतरी विघटित घटना घडलेली त्यानंतर त्यांनी तात्काळ गावातले लोक बोलवले आणि गावातले लोक बोलवले असताना काही लोकांनी त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या आम्ही त्याला पाया पडायला लावता वगैरे हो तुम्ही पोलीस केस वगैरे पण अतिशय मला या गोष्टीचा खेद वाटतो की एवढी भयंकर घटना होऊन देखील म्हणजे मनस्थिती अशा लोकांची विकृत मनस्थिती आहे की अक्च्युली त्या आरोपीला पकडलं पाहिजे त्याला शिक्षक कडक झाली पाहिजे हे देत सोडून ते त्या आईवडला ती समज समजूत काढत बसले अतिशय दुर्दैव गोष्ट आहे त्यामुळं या आरोपीला ताबडतोब पकडून कडक कारवाई केली पाहिजे तरच आम्ही या ठिकाणी आम्ही शांत बसणार आहे त्यांना या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे त्या मुलीला आर्थिक मदत झाली पाहिजे तिथे सगळी ट्रीटमेंट झाली पाहिजे आणि ही केस फास्ट ट्रॅकवर चलवून ताबडतोब या आरोपीला या ठिकाणी मी फाशीची मागणी आपल्या माध्यमातून करतो धन्यवाद